नमस्कार, मी शिवानंद हैबतपुरे, लिंगायत चळवळीतील एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्यापुढे प्रस्तुत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातली सामाजिक शांतता दिवसागणिक धोक्यात येत चाललेली आहे. याचं कारणही तेवढंच आहे, शरद पवारांच्या इशाऱ्यावरती काम करणारे मनोज जरांगेंनी उपोषणाचं शस्त्र उचललं. सुरुवातीला त्यांची भूमिका ही आम्हालाही आवडली, कारण तो गरजवंत मराठ्यांचा लढा होता. पण गरजवंत मराठ्यांचा लढा पुन्हा प्रस्थापित शरद पवारांच्या हाती गेला आणि पुन्हा एकदा सामाजिक शांतता धोक्यात आली. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा हे संतुलन साधलं पाहिजे, यासाठी जालना जिल्ह्यामध्ये वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. मी लिंगायत समाजाचा घटक या नात्याने सगळ्यात पहिल्यांदा त्यांना अंतःकरणपूर्वक जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. लिंगायत महात्मा बसवण्णांच्या विचारावरती काम करणारी शरणांची मंडळी आहे. आम्ही सगळे लोक निश्चितपणे लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी या सर्वांच्या पाठीमागे आहोत. खरं तर गरजवंत मराठ्यांनाही माझी एक विनंती आहे की तुमचे खरे शत्रू कोण आहेत? तुमचे खरे शत्रू मुंडे नाही आहेत, तुमचे खरे शत्रू पडळकर नाहीत, भुजबळ साहेब तुमचे शत्रू नाही आहेत, फडणवीस साहेब तुमचे शत्रू नाही आहेत. तुमचा खरा शत्रू तुमच्यातला प्रस्थापित आहे की गेल्या अनेक वर्षापासून सत्तेत असताना देखील तुम्हाला सगळ्या मूलभूत हक्कापासून, अधिकारापासून वंचित केलेला आहे आणि एकशे साठ प्रस्थापित मराठ्यांच्या घराण्यामध्ये महाराष्ट्राची सत्ता देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही लिंगायत निश्चितपणे ओबीसी चळवळीसोबत आहोत. पण दोन दिवसापूर्वी पुन्हा जरांगे यांनी विष ओकलं, गरळ ओकली. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लिंगायतांनाही सोबत घेऊ, आम्ही दलितांनाही सोबत घेऊ, आम्ही मुसलमानांनाही सोबत घेऊ आणि मग लढा लढू. नेमका कोणता लढा लढायचा आहे हेच आम्हाला कळत नाही. लिंगायतांना जरांगेंची आवश्यकता नाही, जरांगे हे आमचं नेतृत्व होऊ शकत नाही, आम्हाला त्यांची आवश्यकता नाही. आम्ही स्वतंत्र प्रतिभेची माणसं आहोत. आमचा सामाजिक सलोख्यावरती पूर्ण विश्वास आहे, देवेंद्र फडणवीसांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.